सध्या मार्केटमध्ये जीएसटी रिफॉर्म्सबाबत भरपूर चर्चा चालू आहे. गेले काही दिवस याबाबत अतिशय धुमाकूळ झालेला आहे. मी बोलतोय भारतातल्या प्रस्तावित जीएसटी रिफॉर्म्सबद्दल, ज्याचा फायदा अनेक कंपन्या, अनेक शेअर्सला होणार आहेत. या रिफॉर्म नंतर जीएसटी मध्ये मोठे बदल होणार आहेत. यंदा दिवाळीपर्यंत सरकार फक्त दोन जीएसटी स्लॅब आणण्याच्या तयारीत आहे. त्यामुळं काय होईल की टॅक्स कमी होईल आणि अनेक सेक्टर्स किंवा अनेक कंपन्यांना याचा जबरदस्त फायदा होणार आहे. मोतीलाल ओसवालने याबाबत एक ताजा अहवाल प्रसिद्ध केला आहे आणि त्यानुसार auto, banking, cement, hotels, retail आणि क्विक कॉमर्स सारख्या सेक्टरला त्याचा मोठा फायदा होईल. याचा थेट परिणाम जो आहे तो मार्केटमधल्या स्टॉक्सवर होणार आहे. आज आपण काय करणार आहे की यातले काही स्टॉक्स जे आहेत त्याबाबत सविस्तर माहिती घेणार आहोत. स्टॉकची पूर्ण लिस्ट आपण पाहूच, पण त्याआधी Paisapaniला लगेच सबस्क्राईब करा. लगेच आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता मोतीलाल ओसवालच्या लिस्टमधला पहिला स्टॉक आहे तो म्हणजे टाटा मोटर्स. टाटा मोटर्स भारतातली दुसरी सर्वात मोठी ऑटोमोबाईल कंपनी आहे. जीएसटी अठ्ठावीस टक्क्यावरनं जर अठरा टक्के आला तर गाड्यांच्या किमती कमी होतील. त्यामुळे टियागो, नेक्सॉन, हॅरियर, सफारी सारख्या ज्या काही त्यांचे मॉडेल्स आहेत त्याच्या विक्रीमध्ये वाढ होईल. टाटा मोटर्सने डिझाईन, टेक्नॉलॉजी आणि ईव्ही या बाबतीत आघाडी घेतलेली आहे. नेक्सॉन ईव्ही सारखी मॉडेल्स त्यांची मार्केटमध्ये अतिशय लोकप्रिय आहेत. जीएसटी जर कमी झाला तर टाटा मोटर्सला त्याचा दुप्पट फायदा होईल. पण दुसरीकडे ग्लोबल कमॉडिटीच्या किमती आणि सप्लाय चेन हे फॅक्टर रिस्क म्हणून देखील काम करू शकतात. तरीही हा स्टॉक तुम्हाला लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी चांगला पर्याय ठरू शकतो. सध्या सातशे रुपयांच्या आसपास हा स्टॉक ट्रेड होतोय. दुसरा जो स्टॉक आहे तो म्हणजे अशोक लेलंड. अशोक लेलंड ही कमर्शियल व्हेकल्स मधली आघाडीची कंपनी आहे. आता सध्या त्यांचं ट्रक आणि बसवर जर बघितलं तर अठ्ठावीस टक्के जीएसटी आहे, तो अठरा टक्क्यावर येण्याची शक्यता आहे. त्यामुळे किमती कमी होतील, लॉजिस्टिक्स आणि ट्रान्सपोर्ट कंपन्यांची मागणी वाढेल. अशोक लेलंडचा प्रॉडक्ट पोर्टफोलिओ अतिशय मजबूत आहे. ई कॉमर्सची वाढती मागणी आहे, त्यामुळे त्यांचे प्रॉडक्ट्स विकले जातील. कंपनीने सीएनजी आणि इलेक्ट्रिक व्हेकल्सवर सुद्धा काम सुरू केलेलं आहे. जीएसटी कमी होणं आणि सरकारचं प्रोत्साहन यामुळे त्यांचा बिझनेस वाढेल. पण इकॉनॉमीमध्ये रिसेशन जर आलं तर मागणी काहीशी कमी होण्याचा धोका आहे. त्यामुळं जीएसटी रिफॉर्ममुळे हा स्टॉक्स इन्व्हेस्टमेंटसाठी चांगला फायद्याचा ठरू शकेल. स्टॉकची प्राइस सध्या एकशे तीस रुपयांच्या आसपास आहे. तिसरा जो स्टॉक आहे तो म्हणजे व्होल्टास. व्होल्टास काय करतंय तर कन्झ्युमर ड्युरेबल्स मधली ती मार्केट लीडर कंपनी आहे. विशेषतः त्यांचे एसी जे आहेत त्यामध्ये ते आघाडीवर असतात. सध्या एसीवर अठ्ठावीस टक्के जीएसटी आहे, जो अठरा टक्के होण्याची शक्यता आहे. त्यामुळे काय होईल, किमती कमी होतील, मागणी वाढेल. व्होल्टासची ताकद जी आहे ती किफायतशीर प्रॉडक्ट्स आणि त्यांचं स्ट्रॉंग डिस्ट्रीब्युशन नेटवर्क. भारतामध्ये एसीची मागणी वाढते, जीएसटी कपात आणि डायव्हर्सिफाईड त्यांचा जो पोर्टफोलिओ आहे त्यामुळे त्यांना फायदा होईल. मात्र एल जी आहे, सॅमसंग आहे यासारख्या कंपन्यांबरोबर त्यांची स्पर्धा आहे. व्होल्टासचा सध्या ब्रँड जो आहे तो ग्रामीण शहरी मार्केटमधील कंपनीची वाढ यामुळे स्टॉक तो सध्या फायदेशीर ठरू शकतो. तेराशे पन्नास रुपयांच्या आसपास हा स्टॉक सध्या ट्रेड करतो. चौथा जो स्टॉक आहे तो लेमन ट्री हॉटेल्सचा. लेमन ट्री हॉटेल्स ही एक मिड लेवल हॉटेल्समधली आघाडीची कंपनी आहे. जीएसटी बारा टक्क्यावरून जर पाच टक्क्यावर आला तर रूम्सचं जे काही रेंट आहे पर नाईट जो रेट असतात ते कमी होतील, त्यामुळे बुकिंग वाढू शकतील, ऑक्युपन्सी वाढू शकेल.
लेमन ट्रीची ताकद आहे त्यांचं मिड सेगमेंट फोकस आणि टियर टू, टियर थ्री शहरांमधलं नेटवर्क. भारतामध्ये टुरिझम वाढतंय, बिझनेस ट्रॅव्हल वाढतंय. जीएसटी कमी झाल्यामुळं मध्यमवर्गीय प्रवाशांची मागणी देखील वाढेल. इकॉनॉमीमध्ये जर रिसेशन आलं तर मात्र लोक ट्रॅव्हल कमी करतील, हा एक धोका आहे. लेमन ट्रीचे किफायतशीर मॉडेल आणि स्ट्रॅटेजिक लोकेशन यामुळे हा स्टॉक जीएसटी रिफॉर्ममुळे चमकू शकतो. सध्या हा स्टॉक जो आहे तो साधारणपणे एकशे साठ रुपयांच्या आसपास ट्रेड करतो. पाचवा स्टॉक आहे तो म्हणजे बजाज फायनान्स. बजाज फायनान्स ही एक एनबीएफसी कंपनी आहे, या सेक्टरमधली लीडर आहे. जीएसटी जर अठ्ठावीस टक्क्यावरनं अठरा टक्के जर झाला तर कन्झ्युमर ड्युरेबल्स प्रॉडक्ट जे आहेत त्याच्यावरचा ईएमआय जो आहे तो कमी होईल. त्यामुळे टीव्ही म्हणा, फ्रीज म्हणा, मोबाईल सारख्या खरेदीमध्ये वाढ होणार आहे. बजाज फायनान्सचं लोन बुक जे आहे त्यामध्ये वाढ होणार आहे. कंपनीचे डिजिटल प्लॅटफॉर्म आणि फास्ट लोन प्रोसेसिंग ही त्यांची ताकद आहे. अर्बन, सेमी अर्बन मार्केटवर कंपनीचा फोकस आहे. जीएसटी रिफॉर्ममुळे त्या कंपनीला फायदा होईल, पण रेग्युलेटरी बदल, लोन डिफॉल्ट ही रिस्क मात्र त्यांच्यासाठी कायम असेल. तरीही मजबूत ट्रॅक रेकॉर्ड जर आपण विचारात घेतलं, मार्केट लिडरशिप विचारात घेतली तर हा स्टॉक इन्व्हेस्टमेंटसाठी चांगला ऑप्शन ठरू शकतो. त्यांची प्राइस सध्या नऊशे रुपयांच्या आसपास आहे. सहावा जो स्टॉक आहे तो म्हणजे डेलिव्हरीचा. डिलिव्हरी काय करते तर लॉजिस्टिक्स सेक्टरमधली टेक्नॉलॉजी बेस्ड कंपनी आहे. जीएसटी रिफॉर्ममध्ये कन्झ्युमर ड्युरेबल्स, इलेक्ट्रॉनिक्सच्या विक्रीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. त्याचा थेट फायदा डिलिव्हरीला होईल, कारण त्यांचे व्हॉल्युम्स वाढतील. अमेझॉन आणि फ्लिपकार्ट बरोबर तर त्यांचं मजबूत नेटवर्क आहे. डेटा अनालिसिस ही अतिशय चांगली आणि जमेची बाब आहे कंपनीसाठी. त्याचा वापर करून ते त्याचा आपला फायद्यासाठी उपयोग करू शकतात. रुरल मार्केटमध्ये त्यांची वाढ होते. डिलिव्हरी प्रोसेसमुळे त्यांना कंपनीला फायदा होईल. मार्केटमध्ये स्पर्धा आणि होणारा इंधनावरचा खर्च हे रिस्क फॅक्टर आहे. जीएसटी रिफॉर्ममुळे ई कॉमर्सचे व्हॉल्युम्स वाढतील, त्यांचा बिझनेस वाढेल, त्यामुळे हा स्टॉक इन्व्हेस्टमेंटसाठी चांगला पर्याय ठरू शकतो. सध्या तो चारशे सत्तर चारशे ऐंशी रुपयांच्या आसपास ट्रेड करतोय. सातवा स्टॉक आहे तो म्हणजे H D F C bank. H D F C काय करते तर बँकिंग सेक्टरमधली सगळ्यात आघाडीची कंपनी आहे. जीएसटी रिफॉर्ममुळे ग्राहकांचा खर्च कमी होईल, कर्जाची मागणी वाढेल असा अंदाज आहे. मोतीलाल ओसवाल काय म्हणतंय की फायनान्शियल इयर ट्वेंटी ट्वेंटी सिक्सच्या दुसऱ्या तिमाहीमध्ये क्रेडिट वाढ दहा टक्क्यापेक्षा जास्त होईल. एच डी एफ सी बँकची ताकद आहे त्यांचं नेटवर्क, डिजिटल बँकिंग आणि retail loan book. G S T कमी झाल्यामुळे कन्झ्युमर ड्युरेबल्स आणि ऑटो लोनला बूस्ट मिळेल. कमी एनपीए रेशो आणि डायव्हर्सिफाईड पोर्टफोलिओ यामुळे हा स्टॉक तसा स्थिर आहे. मात्र व्याजदर कमी झाले तर मार्जिन्सवर प्रेशर येऊ शकतं. लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी हा स्टॉक अतिशय विश्वासार्ह ठरू शकतो. स्टॉकची प्राइस सध्या दोन हजार रुपयांच्या आसपास आहे. आठवा स्टॉक आहे आपल्या लिस्टमधला तो म्हणजे अल्ट्राटेक सिमेंटचा. अल्ट्राटेक सिमेंट ही सिमेंट सेक्टरमधली मार्केट लीडर कंपनी आहे. जीएसटी जर अठ्ठावीस टक्क्यावरनं अठरा टक्क्यावर आला तर सिमेंटच्या किमती सात आठ टक्क्यानं कमी होतील. त्यामुळं बांधकाम सेक्टरला बूस्ट मिळेल. अल्ट्राटेकची विशाल प्रोडक्शन कपॅसिटी, देशभरातलं त्यांचं डिस्ट्रीब्युशन नेटवर्क ही त्यांची ताकद आहे. भारतामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर आणि रिअल इस्टेटची मागणी वाढते. जीएसटी जर कमी झाला तर सिमेंटची मागणी आणखी वाढेल. कंपनीचा सस्टेनेबल प्रॉडक्ट्सवर फोकस आहे, कमी खर्चाची क्षमता आहे, त्यामुळे प्रॉफिट मार्जिन्स त्यांचे चांगले राहू शकतील. मात्र मार्केटमध्ये स्पर्धा देखील तेवढीच तगडी आहे, त्यामुळे मार्जिन्सवर प्रेशर येऊ शकतं. जीएसटी रिफॉर्ममुळे हा स्टॉक चमकू शकतो. सध्या बारा हजार नऊशे रुपयांच्या आसपास हा स्टॉक ट्रेड करतोय. नऊ नंबरचा स्टॉक आहे ब्रिटानिया इंडस्ट्रीज. ब्रिटानिया ही कन्झ्युमर स्टेपल्स मधली आघाडीची कंपनी आहे. कंपनी काय करते तर बिस्किट्स, केक आणि डेअरी प्रॉडक्ट्सवर सध्या त्यांचे जे काही प्रॉडक्ट्स आहेत त्यावर अठरा टक्के जीएसटी आहे. रॉ मटेरियलवरील जीएसटी जर पाच टक्के झाला तर त्यांचा प्रोडक्शनची कॉस्ट कमी होईल. गुड डे, मारीगोल्ड सारखे ब्रँड्स किंवा चांगले डिस्ट्रीब्युशन नेटवर्क ही कंपनीची ताकद आहे. जीएसटी जर कमी झाला तर त्यामुळे किमती कमी होतील, मागणी वाढेल. कंपनीचे प्रोटीन बिस्किट्स रुरल मार्केटवरील त्यांचा फोकस जो आहे त्यामुळे कंपनीला चांगला फायदा होऊ शकतो. मात्र एच यू एल म्हणा किंवा नेस्ले म्हणा यांच्यासारख्या कंपन्यांशी त्यांची स्पर्धा आहे. तरीही ब्रिटानियाचा ब्रँड आणि मार्केट शेअरमुळे हा स्टॉक इन्व्हेस्टमेंटसाठी चांगला पर्याय ठरू शकेल. स्टॉकची प्राइस साधारणपणे छप्पनशे रुपयांच्या आसपास आहे. दहावा स्टॉक आहे मारुती सुझुकी. ही भारतातली सगळ्यात मोठी कार उत्पादक कंपनी आहे. सध्या चार चाकी गाड्यांवर अठ्ठावीस टक्के थेट जीएसटी लागतो. नव्या जीएसटी रिफॉर्मनुसार तो अठरा टक्के होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मारुतीच्या गाड्या विशेषतः स्विफ्ट म्हणू शकतो किंवा बलेनो म्हणू शकतो, ब्रेझा म्हणू शकतो, यासारख्या मॉडेल्सच्या किमती कमी होतील. परिणामी मध्यमवर्गीय ग्राहक जे आहेत त्यांची मागणी वाढेल. मारुतीची ताकद जी आहे ती त्यांचं अतिशय चांगलं सर्व्हिस नेटवर्क, सीएनजी गाड्या आणि हायब्रिड गाड्या. भारतामध्ये इंधनाच्या किमती सातत्यानं वाढत आहेत, त्यामुळे सीएनजी गाड्यांची मागणी वाढते. जीएसटी जर कमी झाला तर मारुतीचा मार्केट शेअर अजून वाढेल. त्यामुळे लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी तुम्ही या स्टॉकचा विचार करू शकता. हा स्टॉक सध्या चौदा हजार रुपयांच्या आसपास ट्रेड करतोय. मोतीलाल ओसवालने या यादीमध्ये आणखी पंधरा स्टॉक्सचा समावेश केलेला आहे जे जीएसटी रिफॉर्ममुळे चमकू शकतील. त्यामुळे I C I C I bank आहे, I D F C first bank आहे, जे के सिमेंट आहे, एच यू एल आहे, हॅवेल्स आहे, अँबर आहे, Indian hotels, Max life, H D F C life, star health, Swiggy, Zomato, Relaxo, Bata आणि कॅम्पस यांचा समावेश आहे. हे stocks banking, cement, consumer durables, hotels, insurance, quick commerce आणि रिटेल सेक्टरमधले आहेत. या कंपन्यांना जीएसटी रिफॉर्ममुळे फायदा होणार आहे. मोतीलाल ओसवालने अतिशय विचारपूर्वक ही यादी बनवलेली आहे. त्यातले काही स्टॉक्स जे आहेत ते डायव्हर्सिफाईड सेक्टरमधले आहेत, ज्यामुळं तुम्ही तुमच्या पोर्टफोलिओमध्ये व्हरायटी आणू शकता. मात्र इन्व्हेस्टमेंट करण्यापूर्वी तुम्ही स्वतः रिसर्च केला पाहिजे, तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरशी स्वतः चर्चा केली पाहिजे आणि तुमची रिस्क टेकिंग कपॅसिटी किती आहे हे तुम्ही ठरवलं पाहिजे आणि त्यानुसार निर्णय घेतला पाहिजे. तुम्हाला कोणते स्टॉक चांगले वाटतात हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, असेच अपडेट्स आणि मार्केट टिप्ससाठी तुम्ही Paisapaniला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा आपण भेटूयात आणखी एका कामाच्या व्हिडिओसह. तोपर्यंत स्मार्ट इन्व्हेस्टमेंट करा. पाहत रहा Paisa Pani. धन्यवाद.